रामासी भेटी हरिके ओसंडली
सृष्टी
सुख न बोलवे
वाकुटी
कोटी कोणी मिटी परब्रह्मी.
लय लांबीत नाही. भरताची आणि रामाची भेट होईल त्याची गोडी किती पाहिल्यानं कळती का? साखर हातावर द्यायची, गुळ हातावर द्यायचा आणि म्हणायचं कसा आहे, किती गोड आहे गुळ, खाऊ द्यायचं नाही, नुसतं म्हणायचं गुळ कसा आहे, कसं सांगाव? अरे तो खाल्ल्याशिवाय कळणार नाही. तसं भरताची आणि रामाची भेट आनंद किती आहे बघितल्याशिवाय कळणार नाही. उगा आम्ही सांगायचं राम भरत भेट, राम भरत भेट, त्याच्यानं देव काय बाजारचा भाजीपाला नाही. तिथं जावाच लागतंय, तिथं पाहावाच लागतंय, इथं यावाच लागतंय, चार पंक्ती वाढावाच लागत्यात, चार जणांची पात्र उचलावाच लागते, तेव्हा याच्यातला आनंद कळतंय. खाणं जेवण हात आमच्या कृष्णाच्या गोपाळावनी पुसणं आणि गाडीवर बसणं आणि आपलं गाव गाठणं. वासरू म्हशीला पेल्याशिवाय राहत किती बी पळ, कुठं गेलास कर्मा तुझ्या कुठं. आणि इथं जर चार पात्र वाढून गेलास तर म्हैस एक तांब्या दूध जास्त दिल्याशिवाय राहत. मावल्या हो, लय पळून गेलात का संध्याकाळी मालक लय जिम खेळत आल्याशिवाय राहत नाही.
भरत श्रीराम दर्शन हे सुख बोलू शके
नको
एका जनार्दना
शरण
जीवा प्राण यर यरा
येर येरा येर येरा. लय लांबीत नाही. वेदांनाही नाही कळला अंतपार याचा कानडा राजा वेद जाणू गेला पुढे मौनावला.
नाही कळावा राजा पंढरी पुढे मौना.
बस लय लांबीत नाही. ते प्रेम त्या दोघा भावालीच कळालं. आपण कानानं ऐकायचं, डोळ्यानं पाहायचं, आनंद घ्यायचा, आनंदानं जगायचं, आनंदानं राहायचं. माणसानं उगा हेंद्रतोंड करून दुखानं जीवन जगायचं नाही, सुखानं जगायचं. हसत जगावे, हसत मरावे आणि या जन्मावर शतदा प्रेम करावे. काय उगा नाही चेहऱ्याकडे बघितलं का काय झालं, का पण चेहरा पडलाय? अरे बरं जा, तोंड हेंद्र काय झालंय? नाही रे, अरे.